नमस्कार मित्रांनो, शरद पवार आणि मोदी यांचं किती सख्य आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे. मोदी हे कट्टरवादी आहेत, मोदी हे धर्मवादी आहेत, मोदी हे खरं तर हिंदुत्ववादी आहेत अशी टीका शरद पवार गटाकडून वारंवार केल्या जाते. आणि शरद पवार गट हा कसा पुरोगामी आहे हेही वेगवेगळ्या वेळेला सांगितलं जातं. परंतु सध्या अजित पवार शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि याच चर्चांदरम्यान एक गोष्ट जर नोटीस केली तर ती ही आहे की पाकिस्तान विरुद्ध भारत या तणावाच्या काळामध्ये शरद पवार हे मोदींच्या बाजूनी असलेले आपल्याला दिसतायत. अर्थात राष्ट्रीय मत किंवा राष्ट्रीय ऐक्य हे या काळामध्ये जरी महत्वाचं असलं तरी सुद्धा काँग्रेस किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या भूमिका आणि शरद पवार गट यांची भूमिका ही काहीशी वेगळी आपल्याला दिसत आहे. भारत पाकिस्तान युद्धाबद्दल सगळेच पक्ष एकत्र आहे, पूर्ण देश एकत्र आहे आणि आपण पाकिस्तानच्या विरुद्ध नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा शरद पवारांचे काही ट्विट तुम्हाला नक्कीच कन्फ्यूज करू शकतात. नेमके काय ट्विट आहेत आणि हे सगळा प्रकार काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. व्हिडिओ सुरू करण्याआधी शरद पवारांचे हे दोन ट्विट आपण व्यवस्थित बघूया. या दोन्हीही ट्विट मधून एक गोष्ट लक्षात येते की भारत विरुद्ध पाकिस्तान या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारत जी काही भूमिका घेईल, देश म्हणून भाजप सरकार मोदी सरकार जी काही भूमिका घेईल त्याला आपला पूर्ण पाठिंबा आहे असं आपल्याला या ट्विटमधून दिसतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा युद्धबंदी जाहीर झाली त्यावेळेस शरद पवारांनी देश नेहमीच शांततेच्या बाजूने आहे, देश नेहमीच समजूतदारीची सामंजस्याची भूमिका घेणार आहे अशा प्रकारचं ट्विट केलेलं आहे. खरं तर शरद पवार आणि अजित पवार हे दोन गट एकत्र येणार अशी चर्चा रंगलेली असताना शरद पवारांनी इतकी ठळकपणे मोदींच्या बाजूची भूमिका घेणं हे कुठेतरी आता राजकीय आहे की काय असं वाटतंय. एकूणच काय, अजित पवार गट मध्ये जावं असं कित्येक आमदारांचं म्हणणं आहे हे खुद्द शरद पवारांनी बोलून दाखवलं. त्यानंतर रोहित पवारांनी सुद्धा हेच सांगितलंय की बऱ्याच आमदारांना असं वाटतंय की आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे, आपण अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. अर्थात शरद पवार गट अजित पवार गट एकत्र येऊन भाजप सोबत तो सत्तेत असावा असं मत आता वेगवेगळ्या आमदारांचं येतंय. आणि अर्थात उद्या शरद पवार हेही म्हणतील की आपला पक्ष लोकशाहीला मानणारा आहे, सर्वानुमते जो निर्णय होईल तो निर्णय मला मान्य असेल. आणि म्हणून जर उद्या शरद पवार गट हा भाजप सोबत जर महाराष्ट्राच्या सत्तेत बसला तर आश्चर्य वाटायला नको. आणि म्हणूनच की काय शरद पवार मोदींसोबत जवळीक साधताय का असा प्रश्न सध्याच्या शरद पवारांच्या भूमिकेवरून दिसतोय. एका बाजूला नरेंद्र मोदींची पाठराखण करणे, दुसऱ्या बाजूला अजित पवार गटासोबत जाण्याच्या चर्चा करणे, तिसऱ्या बाजूला आपल्या आमदारांचं हे म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टी मांडणे, एकूणच शरद पवार आता इंडी आघाडीमधून बाहेर पडत भाजप सोबत जाऊ शकतात हे आता क्लिअर कट होतंय. फक्त ते कधी होणार आहे याची आपल्याला वाट बघावी लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.